नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीच्या दिवशी करण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्याचबरोबर एका खास गोष्टीची आठवणसुद्धा करून देणार आहे, जी आपल्यापैकी बऱ्याच जणांकडून करण्याची राहून जाते आणि ती भोगीच्या दिवशी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला आमचे व्हिडिओ उपयोगी वाटत असतील, आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये हे सांगा की तुमच्याकडे भोगीच्या दिवशी नक्की काय काय केलं जातं, म्हणजे खाद्यपदार्थ कोणते किंवा अजून कोणत्या गोष्टी केल्या जातात, कारण तुमच्या कमेंट्स वाचायला मला नक्कीच आवडेल आणि माझ्या व्यतिरिक्त अजून जे कोणी या कमेंट्स वाचेल तर त्यालासुद्धा हे समजेल की एकाच राज्यामध्ये राहून आपल्याकडे सणवार साजरे करण्याच्या बाबतीत किती विविधता आहे किंवा किती साम्य आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, येत्या 14 जानेवारी 2024ला म्हणजे रविवारच्या दिवशी आपल्याला भोगी सण साजरा करायचा आहे. भोगी म्हणजे संक्रांतीचा आदला दिवस किंवा संक्रांत सणाची सुरुवात. तशी संक्रांत आपण 3 दिवस साजरी करतो. पहिला दिवस भोगीचा, दुसरा दिवस मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस किंक्रांतीचा, ज्याला आपण संक्रांतीची कर म्हणतो. त्या दिवशी काही गोष्टी करणं आपण वर्ज्य मानतो, तरी पण देवपूजा असेल, धार्मिक गोष्टी असतील तर त्या या दिवशी आवर्जून केल्या जातात. तर अशा पद्धतीने 3 दिवसांचा हा संक्रांत सण लवकरच येत आहे, 14 जानेवारी, 15 जानेवारी आणि 16 जानेवारी. आणि तसं बघायला गेलं तर मकर संक्रांत आपण महिनाभर साजरी करतो असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही, कारण जरी मकर संक्रांतीचा सण झाला, किंक्रांत झाली तरी पण लगेच महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो. त्याचबरोबर जी नवी नवरी असते तिचा तिळवा केला जातो. जी लहान मुलं असतात म्हणजे 5 वर्षापर्यंतची मुलं, तर त्यांचं बोरन्हाणसुद्धा याच कालावधीमध्ये केलं जातं. रथसप्तमीसुद्धा या संक्रांत सणाचा शेवटचा दिवस आहे असं म्हटलं तरी पण काही वावगं ठरणार नाही. तर अर्थातच संपूर्ण पौष महिना जो आहे आणि माघ महिन्याची जी काही सुरुवात आहे ती सूर्यपूजेसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे भोगीने या सणाला प्रारंभ होतो, तर भोगी आपल्या प्रत्येकासाठी किती महत्त्वाची आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर 14 जानेवारीच्या दिवशी रविवारी भोगी सण आलेला आहे आणि तसंही रविवार जो आहे तो सूर्यदेवांचा वार मानला जातो. त्यामुळे भोगीचा दिवस असेल तर मग आपल्याला लवकर उठायचं आहे, तिळयुक्त पाण्याने स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पिण्याच्या पाण्यात म्हणा किंवा देवांना स्नान घालण्याच्या पाण्यात म्हणा, आपल्या खाद्यपदार्थांमध्ये म्हणा, त्याचबरोबर देवाला आपण जो काही दिवा लावतो किंवा या दिवशी आपण ज्या ज्या ठिकाणी दीपदान करतो अशा प्रत्येक ठिकाणी म्हणजे दिव्यातील तेलामध्ये सुद्धा आपण पांढरे तीळ टाकू शकतो किंवा मग आपल्याकडे देवपूजेमध्ये जर तिळाचं तेल असेल तर ते आपण या दिवशी देवपूजेमध्ये वापरलं तर नक्कीच आपल्याला त्याचे चांगले लाभ होतील. ज्यांना देवपूजेसाठी तिळाचं तेल मिळणार नाही किंवा जे आपलं घरात खाद्यपदार्थ आपण करतो तर तेच तेल वापरत असतील तर मग तुम्ही त्या दिव्यामध्ये पांढरे तीळ टाकू शकता आणि अशा पद्धतीने तुमचा तिळयुक्त तेलाचा दिवा देवांसमोर प्रज्वलित ठेवा. यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचे लाभ होतील. तर अशा पद्धतीने तिळाचा जितका वापर आपल्याला या संक्रांत सणाच्या कालावधीमध्ये करता येईल तितका आपण करायचा आहे, कारण तीळ आपल्या शरीराला उष्णता देण्याचं काम करतात. त्याचबरोबर तिळाचे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने त्याचबरोबर धर्मशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदे आहेत आणि त्यामुळेच तिळाचे हे वेगवेगळे प्रकारचे उपाय आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले जातात. यंदाचा खास योगायोग सांगायचा झाला तर भोगी रविवारी आलेली आहे, म्हणजेच काय संक्रांत सणाची सुरुवात रविवारने होते. तसं पण संक्रांत सण जो आहे तो सूर्यपूजेचा सण म्हणून ओळखला जातो. कोणतेही सणवार असो किंवा नसो, रविवार हा सूर्यदेवांचा वार किंवा सूर्यपूजेचा वार म्हणून ओळखला जातो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर संपूर्ण पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना म्हणून ओळखला जातो. आणि पौष महिन्यातील दर रविवारी सूर्यनारायणांचं व्रत किंवा ज्याला आदित्य राणूबाई व्रत म्हणतात तर ते सुद्धा करण्याची पद्धत आहे. तर मग पौष महिन्यातला जो काही पहिला रविवार आहे तो भोगीच्या दिवशी येत आहे. तुम्हाला मी एक दोन दिवसापूर्वीच एक व्हिडिओ शेअर केला, त्यामध्ये पौष महिन्यातील रविवारचं सूर्यनारायणांचं व्रत कसं करायचं हे सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना या व्रताला सुरुवात करायची आहे तर त्यांचा पहिला रविवार आहे भोगीच्या दिवशी, तर नक्कीच तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. या व्रतामध्ये आपल्याला दिवसभर उपवास करून तो उपवास सूर्यास्त होण्याच्या आत सोडायचा असतो. तर मग भोगीच्या दिवसाचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे की भोगीच्या दिवशी आपण जी काही भाजी करतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात. वांगी, वाल, पावटा, फ्लावर, गाजर, वाटाणा, बटाटा किंवा मग जसा भाग बदलला तसं या भाज्यांमध्ये बदलसुद्धा होतो. पण या भाजीला आपण खेंदट, खेंगाट किंवा मग लेकूरवाळी भाजी, आणि मागे एका व्हिडिओमध्ये एका दादांनी आठवण करून दिली होती की आमच्याकडे या भाजीला 12 बापाचं कालवण किंवा 12 गावचं कालवण म्हणून ओळखलं जातं. तशी वेगवेगळी नावं आहेत, तर मी तुम्हाला फक्त ती नावं सांगितलेली आहे. तर ती भाजी यासाठी खाल्ली जाते की येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही किंवा मग जो ही भोगीची भाजी खातो तर त्याला कोणत्याही प्रकारचे आजार जडत नाही किंवा मग वर्षभरात आपण बऱ्याच वेळा आजारी पडतो वेगवेगळ्या कारणांमुळे, तर ते आजारी पडण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं. त्यामुळे ही मिक्स भाजी किंवा लेकूरवाळी भाजी आणि तीळयुक्त बाजरीची भाकरी किंवा तीळ लावलेली भाकरी पोळी जे काही तुम्ही बनवता तर ते तुम्हाला खायचं असेल तर जेव्हा तुम्ही सूर्यनारायणांचं व्रत समजा करणार असाल भोगीच्या दिवसापासून, तर मग ती काही भाजी भाकरी आहे तर उपवास सोडायला तुम्ही सूर्यास्ताच्या आतच जेवण करून खाऊ शकता. पण ही भाजी खायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला हे यासाठी सांगितलं की भलेही तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल पण मग तुमच्याकडे भोगीची भाजी वगैरे सकाळी तुम्ही केलेली असेल तर मग संध्याकाळी का होईना उपवास सोडताना तुम्हाला ही भाजी भाकरी खाऊनच उपवास सोडायचा आहे. मकर संक्रांतीप्रमाणेच या दिवशी सूर्यपूजेचा, सूर्यदर्शनाचा लाभ घ्यायला विसरू नका. यामुळे तुमच्या कुंडलीतला रविग्रह मजबूत होईल, जो मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुंडलीतला रविग्रह जर कमजोर असेल तर आपल्याला बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. तर प्रत्येकाने या दिवशी सूर्यदेवांना तिळयुक्त पाण्याने किंवा मग पाण्यामध्ये तीळ, गूळ, हळदी कुंकू, अक्षदा आणि एखादं लाल रंगाचं फूल टाकून अर्घ्य द्यायला विसरू नका. ओम सूर्याय नमः आणि महिलांनी म्हणायचं ओम गृहिणी सूर्याय नमः. तर अशा पद्धतीने सूर्यदर्शनाचा लाभ प्रत्येकाने घ्यायचा आहे, लहान मोठ्यांसह प्रत्येकाने. सूर्याला अर्घ्य देण्याप्रमाणेच या दिवशी पितरांना तर्पण करणं किंवा पितरांच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही गायत्री मंत्राचा सुद्धा जप करू शकता. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. तर हा आहे गायत्री मंत्र, हा तुम्ही म्हणू शकता. आणि पितरांना तर्पण करण्यासाठी तुम्हाला जर पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा मग तीर्थाच्या ठिकाणी जाणं शक्य असेल तर ते तुम्ही करा, किंवा मग घरच्या घरीच तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ मिक्स करून दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदेवो भव पितृदेवो भव असं 11 वेळा म्हणत दक्षिण दिशेला तोंड करून अर्घ्य देऊ शकतात. तर यालाच आपण तर्पण असं म्हणतो. आणि महिलांना जर पितरांच्या नावाने काही कार्य करायचं असेल तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, या व्हिडिओत सुद्धा सांगते की तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये काळे किंवा पांढरे तीळ मिक्स करायचे आणि आपल्या ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं. तर भलेही रविवार असेल पण पितरांना तर्पण करायचं असेल तर तीळयुक्त पाण्याने आपण तुळशीला ते पाणी घालू शकतो. बाकी इतर दिवशी आपण रविवारी तुळशीला स्पर्श करत नाही किंवा तुळशीला पाणी घालत नाही, पण इथे आपण फक्त पाणी घालत नाहीये, तर इथे आपण पाण्यामध्ये तीळसुद्धा मिक्स करत आहोत. तर हे कार्य आपण पितरांसाठी भोगीच्या दिवशी नक्कीच करायचं आहे. मंडळी, भोगी असेल, मकर संक्रांत असेल तर हे जे काही सण आहेत ते आनंद उपभोगण्याचे आहे. म्हणजे या दिवसांमध्ये आपण आनंद लुटूसुद्धा शकतो आणि आपला आनंद इतरांसोबत वाटूसुद्धा शकतो. म्हणूनच आपण एकमेकांना तिळगुळ देऊन म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर एवढा हा सुंदर सण आहे. तर मग या सणावाराच्या निमित्ताने आपल्या प्रत्येकाच्या घरी नक्कीच काहीतरी गोडधोड म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ म्हणा ते नक्कीच बनणार. तर मग या सणाच्या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की या सणावाराच्या कालावधीमध्ये तुम्ही अन्न वाया जाईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका किंवा अन्नाचा अपव्यय करू नका.
तुम्हाला या सणावाराच्या निमित्ताने जेवढे अन्नपदार्थ लागतात तेवढेच बनवा. खूप जास्तीचं अन्न बनवून ते वाया घालू नका आणि जास्त बनवलं तर मग कुणाला तरी ते दान करायला किंवा मग कुणाबरोबर तरी वाटून खायला विसरू नका, म्हणजे त्या अन्नाचा व्यवस्थित उपयोग होईल. कारण भोगीच्या दिवशी म्हणा किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही पूजा करतो तर त्यामध्ये अन्नपदार्थांचा समावेश जास्त असतो. सुगडांमध्ये सुद्धा आपण जे पदार्थ भरतो ते खाण्याचेच असतात. बोरन्हाण जेव्हा केलं जातं तर ते सुद्धा खाण्याचेच पदार्थ असतात. नव्या नवरीची संक्रांत पाठवली जाते किंवा मग तिळवा केला जातो. तर या सर्व गोष्टींमध्ये इवन आपण हळदी कुंकू करतो तर त्यामध्ये सुद्धा खाद्यपदार्थांचा वापर केला जातो. त्यामुळे अन्न आपल्याला वाया घालवायचं नाहीये. आणि समजा अन्नपदार्थ तयार करताना त्यातल्या त्यात खास पुरुषांसाठी सांगते, जर महिलांकडून एखाद्या पदार्थांमध्ये थोडंफार कमी जास्त काही झालं तर मग त्यांचा अपमान करू नका. भोगी सणाच्या निमित्ताने मी तुम्हाला यासाठीच सांगते, कारण भोगी हा सण खास करून आनंद उपभोगण्याचा किंवा मग खा प्या मजा करा अशा पद्धतीचा सण असतो. तर मग महिलांना तुम्ही कधीही अपमानित करू नका. जर समजा तुमच्या खाद्यपदार्थांमध्ये काही गोष्टी कमी जास्त झाल्या तर तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे सुद्धा सांगू शकता आणि कोणत्याच प्रकारे आपल्याकडून अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर पितरांच्या नावाने दानधर्म करण्यासाठी काही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा मग मकर संक्रांतीचा दानधर्म म्हणून काही वस्तू खरेदी करायच्या असतील, जसं की ब्लँकेट्स, चादरी, स्वेटर्स, चामड्याच्या चप्पल किंवा मग गरीब गरजू लोकांना काही जण तांब्याच्या वस्तूसुद्धा दान करतात. म्हणजे तुम्हाला मी फक्त उदाहरणं सांगितली, तुम्हाला ज्या वस्तू दानधर्मासाठी खरेदी करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही त्या भोगीच्या दिवशी खरेदी करा. पितरांच्या नावाने काही दान करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशी घेऊन ठेवू शकता, भलेही तुम्ही मकर संक्रांतीला तो दानधर्म केला तरी, कारण सूर्याचं उत्तरायण या कालावधीमध्ये सुरू असतं. भीष्म पितामह जे होते त्यांनीसुद्धा मृत्यूसाठी उत्तरायणाचाच कालावधी निवडला होता, म्हणजे तेव्हाच त्यांनी देहत्याग केला. त्यामुळे सुद्धा भोगीच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. पितामह भीष्म बरेच दिवस मृत्यूशय्येवर पडलेले होते आणि त्यांनी उत्तरायणाचा कालावधी आपला देहत्याग करण्यासाठी निवडला होता, कारण देवांचा जो काही दिवस आहे तो उत्तरायणापासून सुरू होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे उत्तरायणामध्ये दानधर्म किंवा होम हवन ही कार्य जास्त केली जातात. तुम्हाला वस्तू खरेदी करायच्या असतील तर भोगीसारखा महत्त्वाचा दिवस कोणताच नाही. यानंतरची अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर या दिवशी काही महत्त्वाची वस्तू खरेदी करायची असेल तर ती कोणती आणि प्रत्येकाने ती आवर्जून खरेदी करावी असा मी आग्रह करेल. तर ती वस्तू आहे 7 घोड्यांचं चित्र असलेला फोटो तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे.
आणि तुमच्या घरातील उत्तर किंवा दक्षिण भिंतीला तो लावायचा आहे. पूर्व भिंतीला सुद्धा लावू शकता. ज्यांना कर्ज, पैसा किंवा आर्थिक या संबंधित ज्या काही अडचणी आहेत त्या मिटून जाव्यात आणि तुमचं एक सामान्य जीवन सुरू व्हावं, सुरळीत जीवन सुरू व्हावं असं वाटत असेल तर मग तुम्ही तो 7 घोड्यांचा फोटो आहे तो तुमच्या दक्षिण भिंतीला लावू शकता. आणि बाकी दुसऱ्या कारणांसाठी जसं की घरामध्ये सकारात्मकता राहावी, घरातील सर्व सदस्यांचा रविग्रह मजबूत राहावा किंवा घरामध्ये कायम आनंदाचं उत्साहाचं वातावरण राहावं आणि घरामध्ये काही कामं जी आहेत ती नेहमी थांबतात आणि त्यांना एक प्रकारची गती मिळावी, तर या सर्व कारणांसाठी तुम्हाला जर फोटो लावायचा असेल तर तो तुम्ही पूर्व किंवा उत्तर भिंतीला लावू शकता. घोड्यांकडे आपण काय म्हणून बघतो तर ऊर्जा जी आहे ती हॉर्स पॉवरमध्ये मोजली जाते किंवा मग घोड्यांकडे बघितल्यावर आपल्या डोक्यात पहिलं हेच येतं की घोडा म्हणजे गती, यासाठीच घोडा ओळखला जातो. कारण घोड्या इतकं चपळ आणि तेज धावणारं कुणीच नाही आहे. त्यामुळे घोड्यांची ही चित्र घरामध्ये लावणं अतिशय शुभ मानलं जातं. सूर्याच्या रथाला घोडे जे आहेत ते 7, आपण लग्न करताना जे काही फेरे घेतो ते 7, जन्मसुद्धा 7, त्याचबरोबर आठवड्याचे वार 7, तर अशा बऱ्याच गोष्टींमध्ये 7 ही संख्या अतिशय शुभ मानली जाते. तर या कारणांसाठी तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये फोटो लावायचा असेल की वास्तूनुसार शुभ असलेला फोटो, कारण आपल्या घरामध्ये जे काही फोटो प्रतिमा आपण लावतो किंवा आपल्या घरामध्ये वावरताना आपल्याला ज्या काही गोष्टी दिसतात तर त्या काही शुभ असतात. म्हणजे त्या गोष्टी जर चांगला परिणाम देणाऱ्या असतील तर नक्कीच आपल्यावर सुद्धा तशाच प्रकारचे परिणाम होत असतात. या व्यतिरिक्त जर आपण काही हिंस्र प्राण्यांचे किंवा मग आपल्या डोळ्यांनाच ते खटकतायत असे फोटो जर आपल्या घरामध्ये आपण लावले तर आपल्या मनावर सुद्धा तसाच परिणाम होतो. त्यामुळे 7 घोड्यांचं चित्र असलेला एक फोटो आणि त्यामागे सूर्योदय होतोय तर असा फोटो तुम्ही तुमच्या घरामध्ये आणून लावू शकता. आणि अजून एक सांगायचं झालं तर यामध्ये एक चूक करू नका. महाभारतातलं एक चित्र असतं, त्यामध्ये सुद्धा एक रथ असतो आणि घोडे पकडलेले असतात, तर ते चित्र आपल्याला लावायचं नाहीये. तर 7 घोड्यांचं चित्र, त्यातल्या त्यात पांढरे घोडे ते असावेत आणि मागे सूर्योदय होतोय असं चित्र आपल्याला घ्यायचं आहे आणि ते आपल्या घरामध्ये लावायचं आहे. ज्यांना हे घेणं शक्य होणार नसेल तर त्यांनी तांब्याचा सूर्य आपल्या घरामध्ये लावला तर नक्कीच चांगलं होईल. घरामध्ये लावायचा नसेल तर तुम्ही तो जसं की सूर्यनारायणांची पूजा असेल, रथसप्तमीची पूजा असेल किंवा रविवारची पूजा असेल त्यामध्ये तो पूजेपुरता वापरला तरीसुद्धा चालेल. पण या दोनपैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही आवर्जून खरेदी करा, याचे तुम्हाला खूप लाभ होतील. आता व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी एक आठवण तुम्हाला करून द्यायची आहे. भोगीच्या दिवशी आपण सर्व गोष्टी अगदी व्यवस्थितपणे करतो, पण एक गोष्ट करायची राहून जाते, ती म्हणजे या दिवशी आपल्याला आवर्जून शेकोटी पेटवायची आहे. जसं की आपण थंडी आपल्याला लागली किंवा आपल्याला खूप थंडी वाजते असं आपण म्हणतो, तर त्यावेळेस शेकोटी पेटवतो. तर तशीसुद्धा शेकोटी तुम्हाला जागा असेल तुमच्या घराच्या बाहेर तर तुम्ही तशी पेटवू शकता. आणि त्या शेकोटीमध्ये थोडेसे तीळ आणि गूळ टाकायला विसरू नका. आणि नुसती शेकोटी पेटवायची नाहीये, तर घरातील प्रत्येकाने त्या शेकोटीचा लाभ घ्यायचा आहे, म्हणजेच त्या शेकोटीचा शेक, उष्णता घ्यायची आहे आणि मनोमन किंवा हात जोडून तुमच्या मनातील ज्या काही वाईट साईट गोष्टी आहे त्यांचा त्याग होऊ दे किंवा त्या निघून जाऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. ज्यांना अशी शेकोटी वगैरे पेटवायला जमणार नाही त्यांनी घरामध्ये कापूर पेटवण्याच्या भांड्यामध्ये 2-3 कापूरवड्या, थोडेसे तीळ, थोडेसे तांदूळ आणि अगदी थोडंसं तूप टाकून त्याचा होम केला तरीसुद्धा चालेल आणि तो संपूर्ण घरभर फिरवला किंवा मग घरातील प्रत्येकाने त्या होमावरून हात फिरवून आपल्या डोळ्यांना लावला तरीसुद्धा चालेल. आता जे जे शेकोटी पेटवणार आहेत घराच्या बाहेर किंवा मग घरामध्येच एखाद्या भांड्यामध्ये, बरेच जण लोखंडी जे काही घमेलं किंवा टप असतात त्याच्यामध्ये सुद्धा थंडी वाजली की शेक करतात. तर अशा याच्यात जरी तुम्ही शेक करणार असाल किंवा मग बाहेर शेकोटी पेटवणार असाल, म्हणजे मोठी शेकोटी, तर ती विझवण्यासाठी पाण्याचा वापर करू नका. त्यासाठी तुम्हाला थोडंसं दूध शिंपडून मगच ती शेकोटी शांत करायची आहे. तर ही गोष्ट तुम्ही आठवणीने करा. होळी असेल किंवा भोगी असेल, या दिवशी शेकोटी यासाठीच पेटवली जाते की आपल्या घरामध्ये आनंद यावा आणि दुःख असेल, वाईट गोष्टी असतील तर यांचा त्याग व्हावा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.